नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण देशी हरभऱ्याची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहे. तर या हरभऱ्याची उसळ अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर हे हरभरे कसे भिजवायचे किंवा त्याचा वास येऊ नये किंवा ते चिकट होऊ नयेत म्हणून काय करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. या पद्धतीने हरभऱ्याची उसळ करून पहा, एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी चविष्ट अशी ही उसळ तयार होते. त्याचबरोबर हरभऱ्याची उसळ खूप पौष्टिक आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हरभऱ्याची उसळ करण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, म्हणजेच मीडियम साईजचे 2 कांदे आहेत, एकदम बारीक चिरून घ्यायचे. बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर कमी जास्त घालू शकता. 2 चमचे शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेला आहे, 1 चमचा कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी हळद, फोडणीसाठी जिरं लागणार आहे, थोडंसं काळं तिखट किंवा चवीनुसार काळं तिखट, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. आणि इथे मी तुम्हाला रात्री भिजत घातलेले हरभरे दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे हरभरे भिजलेले आहेत. रात्रभर मी गरम कोमट पाण्यामध्ये हे भिजवून घेतले आणि सकाळी उठल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा दुसऱ्या पाण्याने धुवून घेतले आणि नंतर ते पूर्ण निथळून घेतलेले आहेत. असं केल्याने काय होतं की जेव्हा आपण उसळ करतो त्यावेळेस त्याला थोडासा चिकटपणा किंवा वास येणे असं होतं. ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. हरभरे कोमट पाण्यामध्ये भिजवल्यामुळे त्याचा चिकटपणा येतो किंवा त्याचा थोडासा वास येण्याची शक्यता असते, म्हणून 2 ते 3 वेळा दुसऱ्या पाण्याने हे हरभरे धुवून घ्यायचे आणि पूर्ण निथळून घ्यायचे, म्हणजे याची उसळ खूप वेळापर्यंत टिकते आणि चवीला सुद्धा एकदम मस्त होते. आता उसळ करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही उसळ लोखंडी कढईमध्ये शक्यतो करा, म्हणजे एकदम चवीला मस्त उसळ लागते. आता यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घालूयात. साधारण 2 चमचे एवढंच आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, कारण जास्तीचं तेल जर तुम्ही घातलं तर उसळ खूप तेलकट होते, म्हणून थोड्याशाच तेलामध्ये आपल्याला ही उसळ करून घ्यायची आहे. आता प्रथम आपण जिरे घालूयात. जिरे छान तडतडले की नंतर यामध्ये आपण घालूयात कांदा. कांदा जेवढा बारीक चिरता येईल तेवढा चिरून घ्या, म्हणजे तो उसळीमध्ये खूप असा जाडसर दिसत नाही, तो दिसायला सुद्धा सुंदर दिसला पाहिजे. आणि हरभऱ्यांना कांदा वेगळा आणि हरभरे वेगळे असं होतं, म्हणून अशा पद्धतीने एकदम बारीक असा कांदा चिरून घ्यायचा. कांदा आता छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
जेवढा कांदा तुम्ही खमंग भाजाल तेवढंच उसळीला चव सुद्धा एकदम मस्त येते आणि लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे तर आणखीनच या उसळीची चव वाढते. त्यामुळे शक्यतो अशी उसळ करताना लोखंडी कढईचा वापर करावा किंवा तुम्ही तुमच्याकडे खोलगट तवा असेल लोखंडाचा तो वापरला तरी सुद्धा चालेल. कांदा थोडासा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. कांद्याबरोबर थोडीशी परतून घ्यायची आहे. कांदा आपला छान भाजलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात थोडीशी हळद. अगदी थोडीशी नॉर्मल हळद घालायची आहे, जास्त घालू नका. चवीनुसार मीठ घालूयात आणि चवीनुसार काळे तिखट घालूयात. काळे तिखट घातल्यामुळे या उसळीला चव खूप मस्त येते, त्यासाठी मी काळे तिखट वापरते आहे. अगदी जुन्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे. अगदी मस्त अशी चमचमीत चणचणीत अशी उसळ आपली तयार होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तिखट, मीठ आणि हळद व्यवस्थित या कांद्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेले हरभरे घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या हरभऱ्यांमध्ये आपल्याला खूप जास्तीचं पाणी घालायचं नाही, तर फक्त एक पाण्याचा हपका देऊन आपल्याला ही उसळ वाफवून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हा चमचा बाजूला काढूया आणि याच्यावरती एक पाण्याचा हपका देऊया. आता याच्यावरती लगेच आपण प्लेट झाकूया आणि एक दोन दोन मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला ही उसळ आहे हलवून घ्यायची आहे आणि छान 4 ते 5 मिनिटे वाफवून घ्यायची आहे. एकदम बारीक गॅसवरती 4 ते 5 मिनिटे ही उसळ मी छान वाफवून घेतलेली आहे. मस्त अशी वाफ बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त आपले ही उसळ तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये घालूयात कोथिंबीर. एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि एकदम बारीक गॅसवरती छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे चवीला हे उसळ खूप मस्त लागते. आता यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं जाडसर कूट घालूया. ऑप्शनल आहे, शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरीही चालेल. आणि उसळ ही दोन पद्धतीने केली जाते. पहिलं म्हणजे जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवताय तर ही उसळ न तिखट घालता सुद्धा तुम्ही फक्त मिठाची करू शकता, किंवा तुमच्या घरामध्ये तिखट खाणारे कमी असतील तर अगदी नॉर्मल थोडीशी तुम्ही लाल तिखट घालून सुद्धा बनवू शकता. मस्त अशी चविष्ट खमंग अशी आपली हरभऱ्याची उसळ तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
मस्त अशी चमचमीत आणि खमंग लाल हरभऱ्याची उसळ आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही उसळ तयार होते. तुम्ही ही चपाती बरोबर खाऊ शकता किंवा अशीच चमच्याने उसळ तुम्ही खाल्ली तरी सुद्धा चवीला एकदम भन्नाट लागते. अगदी जुन्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि करायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.